माझ म्हणजे विदर्भाच्या आंदोलनासाठी पहिल्यांदा आले साहेब लढले असताना त्यामुळं भोटे लढले त्यामुळं भोटे नंतर असताना शरद जोशी लढले आम्ही त्यांच्या आणि आता आपल्याला कुठे ठिकाणी लढताना दिसतात होते असा वेगळ्या विदर्भासाठी तुम्हाला जोपर्यंत हे पाहिजे तो पर्यंत शेवटी त्या सभागृहामध्ये हा ठराव मांडावाच लागणार आहे की विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे आणि त्या ठरावाच्या बाजूने विदर्भातला आमदार उभा राहिला तरच तो होणार म्हणून मी मग अशी म्हणाल की वंचितचे सगळे आमदार म्हणजे आता होणाऱ्या लोकसभा हे तुम्ही निवडून द्या आम्ही वर्षभरामध्ये भेगा विदर्भ केलेश्वर राहणार सभा घेतलेली आहे समाज साधला त्यावेळेस आपण असं केलेलं आहे की मुस्लिमांचा काँग्रेसने आतापर्यंत वापराच करून घेतलेला त्यांना काही दिलेलं त्यामुळे काँग्रेसकडे आता त्यांनी जाऊ नये माझ्या राजकीय खेळी ही मुसलमानाच्या मतात एकत्र लढले तर मुसलमानांना आघाडीला तुम्ही मतात द्या हे माझं वक्तव्य दुसरं मी असं म्हणालोय तुम्ही भरून चाला महाविकास आघाडीच झालं तरीही राजकारण जे ते तुमच्या हातात आहे आणि त्याच कारण असं की बीजेपीने मुसलमानाकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं आहे तो ब्लॅकआउटच केलेला आहे त्याच्यामुळे मुसलमानाला दुसरीकडे जाण्याची असताना जी काही संधी होती ती संधी बी बंद केली अशी त्याच्यामुळे असताना त्यांच्याकडे सेक्युलर पार्टी जाण्याचा से मार्ग राहिलेला कुठल्या सेक्युलर पार्टीकडे जायचं हे त्यांना मांडत असताना काँग्रेस वगैरे हो लढी एनसीपी वेगळी शिवसेना उद्धव ठाकरे वेगळी लढली आणि वंचित तर धर्माचा राजकारण इन्क्लुडिंग बीजेपी हे सगळेच उमेदवार हिंदू असतात त्याच्यामुळे धर्म सगळ्यांचा हिंदू असल्यामुळे करता येत नाही अशी असणारी परिस्थिती मग काय होणार तिथे

काँग्रेसचा असेल वंचितचा असेल एनसीपीचा असेल किंवा उद्धव ठाकरे सेनेचा असेल त्याला तुम्ही असा निवडून द्या त्याला मुसलमानाची मतं मोठ्या संख्येने आहे आणि ती मतं ज्याच्याकडे जास्ती येत झाली तर तो उमेदवार बी जे पीला वाईट करू शकतो अशी असताना हा सवाल त्याला सोडला आला